महापालिका प्रशासन खंडणीखोर आहे, सुपारी गुंड आहे, नामचीन गुंडासारखं काम करतात, असे अनेक आरोप आतापर्यंत आम्ही केले. एकाही आरोपाला उत्तर द्यायचं प्रशासनामध्ये धाडस नाहीये. आजचा विषय सुद्धा असाच गंभीर विषय आहे. म्हणजे महापालिका आयुक्त आणि त्यांचं प्रशासन, Pimpri Chinchwad महापालिकेचा आयुक्त शेखर सिंह यांचं प्रशासन हे खंडणीखोर आहे. होय, खंडणीखोर आहे. माझ्याकडे ही दोन पत्र आलेली आहेत थेरगावच्या गणेश नगरमधले. खास त्या नागरिकांनी विनंती करून मला ती पत्र पाठवली. म्हटले आमचं नाव कुठे घेऊ नका, पण हा काय तमाशा चाललेला आहे. एक पत्र आहे म्हणजे भाता शेतावरून भाताची परीक्षा करता येते, तशातला हा विषय आहे. अनधिकृत बांधकाम, अनधिकृत कारवाई, अनधिकृत बांधकामावरची कारवाई हा विषय आहे. ह्या कारवाईमध्ये ही मंडळी कशा प्रकारे खंडण्या वसूल करतात, होय खंडण्या वसूल करतात, त्या संदर्भातला हा विषय आहे. यापूर्वी वारंवार बोलत होतो मी, आता ही पत्र हातात आहेत आणि ह्या लोकांनी स्वतःहून सांगितलंय हे चाललंय काय सर याच्यामध्ये. नमस्कार, मी अविनाश चिलेकर, पीसीबी टुडे मध्ये आपलं स्वागत आहे. आपण साधारण एक कुदळवाडी कुदळवाडीमध्ये साडेचार हजार बांधकामं पाडली, साडेचार हजार अतिक्रमण पाडली, तो विषय तुम्हाला माहिती असेल. त्या विषयावरती आपण भरपूर उहापोह केला. तिथल्या लोकांमुळे किती मोठा अन्याय झाला, बाराशे उद्योजकांचं कारखानदारी उद्ध्वस्त झाली, तिथल्या भूमिपुत्रांचा रोजगार गेला, जवळपास एक लाख लोकांचा रोजगार गेला वगैरे वगैरे. त्या सर्व कारवाईतून काय निष्पन्न झालं, आतापर्यंत प्रशासनानं उत्तर देऊ शकलं नाही, त्यांचं तोंड काळं झालं. अक्षरशः एका ओळीचंही उत्तर देऊ शकले नाही. जे बांगलादेशींवरती कारवाई करायची म्हणून कारवाई केली, आयुक्त सांगत होते, नाही काहीच उत्तर दिलं नाही त्यांनी. म्हणून आम्ही त्यांना म्हटलं तुम्ही सुपारी बहादर आहे, हे प्रशासन सुपारी बहादर आहे. इंद्रायणी नदी पात्रामध्ये ज्यावेळेस भराव टाकून बांधकाम छत्तीस बांधल्या बंगले बांधले होते, त्यावेळेस सुद्धा आम्ही सांगितलं होतं की तिथल्या लोकांवरती कारवाई केली त्याच्याविषयी आमचं दुमत नाही. हायकोर्टाचे, सुप्रीम कोर्टाचे आदेश आहेत, एन जी टीचे आदेश आहेत म्हणून कारवाई केली, त्याच्याविषयी दुमत असण्याचं कारण नाही. ते प्रशासनाने आदेश पाळले, परंतु कारवाई होण्यापूर्वी काय झोपा काढत होते का? का त्यावेळेस तुम्ही आधी पैसे वसूल केले त्याच्यामुळे बांधकामं होऊन दिली, त्याच्यामुळे प्रशासन त्याला जबाबदार आहे. म्हणून आम्ही म्हटलं तर खंडणीखोर प्रशासन आहे, सुपारी घेऊन हे कारवाई करतायत. तर हे शहरातले असे अनेक नमुने आहेत, त्यापैकी लोकांनी धाडस केलं आणि हा विषय पाठवला. तर विषय काय आहे, थेरगाव लोकमान्य नगरचं लोकमान्य कॉलनी थेरगाव, तिथल्या नागरिकांनी तो विषय दिलेला आहे. तिथल्या नागरिकांनी पत्र दिलं, महापालिका आयुक्तांना, प्रभाग कार्य अधिकाऱ्यांना पत्र दिलेलं आहे की लोकमान्य कॉलनी गणेशनगर थेरगावमधील खाली सह्या करणारे रहिवासी या संदर्भामध्ये आम्ही तक्रार करत आहोत की वगैरे वगैरे. ते मी कोणाचं नाव घेत नाही, कोणाचं बांधकाम आहे काय वगैरे, त्याशी आपल्याला काही घेणं घेणं नाही.
परंतु खिंवसरा आणि पाटील यांनी ती कॉलनी बसवताना सार्वजनिक कार्यासाठी, सार्वजनिक वापरासाठी म्हणून जी जागा दिली होती त्या जागेवर यापूर्वी काही टपऱ्या होत्या, त्या टपऱ्या आता काढण्यात आल्या आणि तिथं तीन मजली इमारतीचं बेकायदा बांधकाम सुरू आहे असं लेखी तक्रारी या नागरिकांनी दिल्या. त्यांची एक तक्रार आहे तीस जून दोन हजार पंचवीसची, नंतर दुसरी तक्रार आहे सतरा मार्च दोन हजार पंचवीसची. अखेर म्हणजे मार्चमध्ये पहिली तक्रार दिली आणि तीस जूनला एक परत तक्रार दिली त्यांनी. त्या तीस जूनच्या तक्रारीच्या आधारावरती नंतर त्या दिवशी दुसऱ्या वेळेस त्यांच्यावरती कारवाई झाली. कारवाई कशी झाली, काय झाली हे मी माझ्या मागे जे फोटो तुम्हाला दिसतील कारवाई करताना ते महापालिका प्रशासन कशी कारवाई करतं. त्या तीन मजली इमारतीमध्ये आर सी सी स्ट्रक्चरला बिलकुल कुठेही धक्का लावला नाही, फक्त त्याच्या विटा आहेत त्या जेसीबीने त्याच्या विटांना विटांना फक्त टोचे मारले, बाकी सगळी कारवाई केली. ते फोटो वगैरे काढले, वर्तमानपत्रात बातम्या छापून आणल्या, अमुक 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 कारवाई केली. प्रत्यक्षात तसं दुसरं काहीच केलं नाही. ते निघून आलं पथक तिथून. महिनाभरानंतर आता ते बांधकाम पूर्णत्वास आलंय. म्हणजे कारवाई किती थातूर मातूर असते. तर त्या नागरिकांनी सांगितलं, अहो साहेब, ज्यावेळेस आम्ही महापालिकेला तक्रार केली त्याच्यानंतर तिथं कोणते महापालिकेचे अधिकारी येऊन पाहणे गेले, त्यांनी नोटीस दिली, दुसऱ्या दिवशी बुलडोजर आला, त्याने टोचा मारला आणि जुजबी कारवाई करून ते निघून गेले. आणि पुढच्या आठवड्यामध्ये बांधकाम सुरू झालं. दहा पंधरा दिवसामध्ये त्यांनी संपूर्ण बांधकाम उरकलं, आता प्लॅस्टर करतायत, काही फरक पडला नाही. त्या अधिकाऱ्यांना आम्ही परत फोन करून सांगितलं हा काय प्रकार आहे, ते आता फोनच घ्यायचं बंद झालेले आहेत. हे फक्त एक उदाहरण आहे. अशा प्रकारे शहरामध्ये आठही प्रभागामध्ये खंडण्या वसूल करण्याचं काम महापालिकेचे कर्मचारी अधिकारी करतायत. जिथे जिथे महापालिका आयुक्तांनी मध्यंतरी एक बैठक घेतली आणि त्यावेळेस सांगितलं, कुदळवाडीची कारवाई केली, त्यावेळेस सांगितलं की शहरातील पंचवीस हजार पत्रा शेड बेकायदा आहेत, ती सुद्धा मी भुईसपाट करणार, एकही केलं नाही. त्या पंचवीस हजार पत्रा शेड मालकांकडून महापालिका प्रशासनाने खंडण्या वसूल केल्या, त्याच्यामुळे एकावरही कारवाई करायचं त्यांचं धाडस नाही. आजही कारवाया, आजही ते फक्त नोटीस काढतात, पैसे वसूल करतात, कारवाईच्या नावाने बोंब. म्हणजे हे दुसरं अवैध बांधकाम, त्यावेळेस म्हटलं ते आयुक्त अवैध बांधकामाची कारवाई मी अशीच सुरू ठेवणार वगैरे वगैरे. नंतर आयुक्तांनी एक बैठक घेतली होती, महापालिका आयुक्तांनी एक खास बैठक घेतली आठ जुलै दोन हजार पंचवीसला, आठ प्रभाग अधिकाऱ्यांची बैठक घेतली आणि त्यावेळेस सांगितलं होतं की शहरातील अवैध सुरू असलेल्या अवैध बांधकामावरती, म्हणजे पूर्ण झाली राहायला गेले तो विषय बाजूला ठेवा, सुरू असलेल्या अवैध बांधकामावरती सगळ्या ठिकाणी कारवाई सुरू करा. आयुक्तांनी ते आदेश दिले आणि जो अधिकारी या कारवाईला टाळाटाळ करेन त्याला निलंबित करणार असंही त्यांनी सांगितलं होतं. आणि अशा प्रकारे यापुढे अवैध बांधकाम वाढू नये म्हणून एक दक्षता पथक नियुक्त करणार, हे सगळं त्यांनी त्या प्रेस कॉन्फरन्समध्ये सांगितलं. बातम्या छापून आल्या, लोकांना वाटलं खरंच राव महापालिका आयुक्त आता इतके सजग झाले, सतर्क झाले आहेत वगैरे वगैरे. बकवास, सगळं खोटं होत होते. त्यांनी काळेवाडी रहाटणी त्या परिसरामध्ये सुरू असलेल्या काही बांधकामावरती जुजबी कारवाई केली.
आणि ते कारवाई केल्यावरती लोकांच्या असं लक्षात आलं, आठ प्रभागामध्ये फक्त दोन तीन ठिकाणी कारवाई झाली. नंतर त्यांनी बातम्या छापून आणल्या, अशी अशी कारवाई बेधडक सुरू केली वगैरे, लोक लोकांमध्ये घबराट निर्माण झाली. प्रत्यक्षात तो विषय तसा नव्हता. आयुक्तांनी सांगितलं होतं चोवीस तासाची नोटीस द्यायची, कारवाई करायची, कारवाई कोणी करणार नाही त्या अधिकाऱ्याला मी निलंबित करणार. ज्या नोटिसा दिल्या होत्या त्या नोटिसा जिथे ते बांधकामं सुरू आहेत तिथे नोटिसा दिल्या, तिथून लोकांकडून लाख लाख दोन दोन लाख रुपये तुमच्या बीट निरीक्षकांनी वसूल केले. म्हणून आम्ही म्हणतो की महापालिका प्रशासन हे खंडणीखोर आहे. म्हणजे एखादा गुंड कसं करतो की एखाद्याकडून खंडणी वसूल करायची असेल त्याला दमदाटी करतो, एखादा किडनॅप करतो, नंतर त्यांनी पैसे दिले की त्याला सोडून देतो. तशा प्रकारचे हे गुन्हेगारी प्रवृत्ती या प्रशासनामध्ये हे सरळ सरळ आहे, उघडउघड आहे, लोक बोलत नाहीत परंतु आहे जे वस्तुस्थिती. आता पत्रावर मी तुम्हाला सांगतो, त्या नागरिकांनी सांगितलं त्या व्यक्तीकडून बांधकाम सुरू असलेल्या व्यक्तीकडून त्यांनी काहीतरी दीड दोन लाख रुपये घेतले, आता ते बांधकाम पूर्ण होतंय, आता ते कारवाई करायला तयार नाही. इंद्रायणी नदीपात्रातील छत्तीस बंगले पाडले त्यावेळेची गोष्ट आठवत असेल, त्या छत्तीस बंगलेच्या जे माल ज्यांचे पाडले भुईसपाट केले त्या लोकांनी जाहीरपणे शिव्या देऊन सांगितलं होतं, शिरसाट नावाचा तुमचा अधिकारी आहे, त्यांनी आमच्याकडून प्रत्येकाकडून प्रत्येक स्लॅबला लाख लाख दोन दोन लाख रुपये घेतले. महापालिका आयुक्तांना तो पुरावा नाही वाटला, काही कारवाई केली नाही. त्यावेळेस फक्त ते म्हटले होते चौकशी करून कारवाई करतो, काही कारवाई वगैरे झाली नाही. त्याच्यामुळं कुदळवाडीची कारवाई, इंद्रायणी नदीपात्रातली कारवाई, त्या कारवाईनंतर यांचा भाव वधारला उलट, आणि जे लोक बेकायदा कामं करतात त्यांच्याकडून खंडण्या वसूल करायला यांनी सुरुवात केली. अशा प्रकारचे किमान गेल्या दोन चार महिन्यामध्ये पाच पन्नास कोटी रुपये प्रशासनाने तिथल्या जे बीट निरीक्षक असतात त्यांनी गोळा केलेले आहेत. म्हणून आम्ही म्हणतो महापालिका प्रशासन हे खंडणीखोर आहे. अतिक्रमण टपऱ्यात त्यांचा विषय वेगळा, फक्त अवैध बांधकामासंदर्भातला विषय. नंतर त्यांच्यावरती आरोप सुरू झाले. लोकमतला एक फार सुंदर मोठी बातमी आली होती की सिलेक्टेड कारवाई करतात महापालिका प्रशासन, सिलेक्टेड कारवाई करतो. ती बातमी इतकी झोंबली महापालिका आयुक्तांना, त्यांनी दुसऱ्या दिवसापासून कारवाई बंदच करून टाकली, कारण ती कारवाईच तशी होती. म्हणजे चिंचवड विधानसभा मतदारसंघ टार्गेट केला जातो आणि भोसरी विधानसभा मतदारसंघामध्ये इथून धोधो सगळीकडे काम चालू आहे, त्यांना अभय दिलं जातं. याचा राजकीय अर्थ असा असा सरळ सरळ होतो की शंकर जगताप यांच्या मतदारसंघामध्ये तिथे अनधिकृत बांधकामाला ते पाठीशी घालत नाही, त्याच्यामुळे तिथे कारवाई धोधो चालू आहे. परंतु इकडे भोसरी विधानसभा मतदारसंघामध्ये इथून तिथून सगळे पत्राशेड काय, टपऱ्या काय, हातगाड्या काय, अनधिकृत इमारती काय, दणादण चालू आहेत, पण आयुक्तांना प्रशासनाला ते दिसत नाही. ही सिलेक्टेड कारवाई हा महापालिका आयुक्तांचा भागीदारीचा विषय आहे, खंडणीतल्या वाटणीतला विषय आहे. त्याच्यामुळे त्यांनी दुसऱ्या दिवसापासून कारवाई सगळी बंद केली. आज तागायत कुठे कारवाई झाली नाही.
म्हणून आम्ही म्हणतो प्रशासन खंडणीखोर आहे. म्हणजे महापालिका आयुक्त त्यांनी त्यांच्या प्रेस कॉन्फरन्समध्ये सांगितलं होतं की माझ्या जे अधिकारी कारवाई करणार नाही त्यांच्यावरती निलंबित करणार, निलंबन करणार. एका तरी अधिकाऱ्याला साधी नोटीस तरी काढली का आयुक्त? तुम्ही नाही तसं केलं आणि ते करणारही नाही, कारण तुमचा हेतू शुद्ध नव्हता, स्वच्छ नव्हता. या शहरातली अवैध बांधकामं गेल्या तुमच्या कारकिर्दीमध्ये प्रशासक म्हणून शेखर सिंह यांनी कारभार हाती घेतला, त्याला आता तीन वर्ष पूर्ण होत आहेत. त्या तीन वर्षाच्या कारकिर्दीमध्ये या शहरामध्ये अडीच तीन लाख अवैध बांधकामं झाली, त्याला जबाबदार शेखर सिंह आहेत. पहिली फौजदारी कारवाई त्यांच्यावरती दाखल करायला पाहिजे. ज्यावेळेस या महापालिकेमध्ये श्रीकर श्रीकर परदेशी, डॉक्टर श्रीकर परदेशी आयुक्त होते, त्यांनी अतिक्रमणाची अनधिकृत बांधकामावरची कारवाई सुरू केली. हायकोर्टात केस होती, हायकोर्टाला एक ॲफिडेव्हिट दिलं होतं आणि या शहरात अशा प्रकारे जे अवैध बांधकाम सुरू झाली किंवा होत असतील तर संबंधित जो कोणी बीट निरीक्षक, ज्युनियर इंजिनियर, कार्यकारी अभियंता जबाबदार असेल त्याच्यावरती मी पहिली फौजदारी कारवाई करेल असं ॲफिडेव्हिट आयुक्तांनी दिलेलं होतं. या आयुक्तांना शेखर सिंह यांना त्याची मागच्या व्हिडिओमध्ये आठवण करून दिली आम्ही. आयुक्तांनी तेव्हापासून कारवाईचा सगळा गाशा गुंडाळून टाकला, कारण का तर पहिली कारवाई त्यांच्यावरती होईल, अख्खं प्रशासनावरती कारवाई होऊ शकते, म्हणून त्यांनी कारवाईच बंद करून टाकली. नंतर आता दरम्यानच्या काळामध्ये त्याच्यावरती उपाय म्हणून प्रदीप जांभळे पाटील अतिरिक्त आयुक्त त्यांनी सांगितलं नागरिकांच्या तक्रारी आल्या तरच आम्ही अनधिकृत बांधकामावर कारवाई करणार. अरे तुमच्या प्रशासनाचे बीट निरीक्षक पगार कसला घेतात साहेब? इथली जनता शांत बसली ह्याचा अर्थ त्यांच्या सहनशीलतेचा अंत तुम्ही पाहू नका. टॅक्सपेयर तुम्हाला विचारतायत, तुमचे बीट निरीक्षक पगार कसला घेतायत? ज्यावेळेस अनधिकृत बांधकामावर कारवाई करायची म्हणून हायकोर्टाकडून दीडशे लोक भरले तुम्ही अभियंते, कशासाठी भरले? शहरात अनधिकृत बांधकामावर कारवाई होऊ कारवाई करायची, यापुढे अनधिकृत होऊ नये म्हणून. परंतु ते लोक पैसे वसूल करतायत, खंडण्या वसूल करतायत, तुम्ही सांगतायत आमच्याकडे जर कुणी तक्रार केली तर आम्ही कारवाई करू. तुमच्या बीट निरीक्षकाचं काम आहे त्या भागामध्ये अनधिकृत एकही होऊ नये म्हणून, त्या बीट निरीक्षकावरती तुम्ही काय कारवाई करणार? म्हणजे हे सरळ नागरिकांवरती जबाबदारी ढकलतात, आपली कर्तव्यामध्ये कसूर करतायत. थोडक्यामध्ये शुद्ध भाषेत सांगायचं झालं तर आपल्यावरची जबाबदारी टाळतायत. नागरिक स्वतःहून कोण तक्रार करणार हो? तुमचं प्रशासन जे लाख लाख दीड दीड लाख पगार घेतं, जे ते कर्मचारी अधिकारी पगाराच्या दहा पट तुम्हाला त्यातून पैसे मिळतात वसुलीचे, खंडणीचे, त्याच्यामुळे तुम्ही हे सगळं किटाळ दुसऱ्याच्या गळ्यात अडकवायचा प्रयत्न करता. हे सगळं इतकं कडक भाषेत बोलायचं कारणच असं आहे की या प्रशासनावरती कोणाचाही अंकुश नाही, निरंकुश आहे, स्वैर सुटलेला आहे, त्यांना काही फरक पडत नाहीये. त्यांना माहिती आहे आपल्या कामामध्ये कोणी हस्तक्षेप करू शकत नाही, कारण कोणी हस्तक्षेप केला तर त्याच्यावरती तीनशे त्रेपन्नचा गुन्हा दाखल होतो, बेलेबल नाही तो, अजामीन, त्याच्यामुळं आतमध्ये, त्याच्यामुळे हे नागरिकांना नागरिकांच्या दबावाला भीत नाहीत. त्याच्यामुळे जनता, कार्यकर्ते सगळे सैरभैर आहेत, हतबल आहेत. साहेब, प्रशासनाची क्रेडिबिलिटी झिरोवरती आलेली आहे, झिरोवरती.
प्रशासनाची क्रेडिबिलिटी, विश्वासार्हता ज्याला म्हणतात, ती शून्यावरती आलेली आहे. तुमचं सारथी जे आहे तक्रार निवारण केंद्र, ते बोगस आहे. लोकांच्या तक्रारी परस्पर क्लोज करतं, अनधिकृतच्या तक्रारी तर सोडूनच द्या. म्हणजे अशा प्रकारे हा इतका भोंगळ कारभार आहे, नंगानाच सुरू आहे पालिकेमध्ये. जन हो तुम्ही बोला, जन हो तुम्ही बोला. इथले राज्यकर्ते सुद्धा त्यांच्या तलवारी म्यान करून बसलेले आहेत. विरोधी पक्षाची मंडळी एकही बोलायला तयार नाही. सत्तेमध्ये भाजप आहे, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवारांची आहे, एकनाथ शिंदेची शिवसेना आहे. ते सत्ता उपभोगतायत, सत्ता उपभोगतायत. आणि दुसरे विरोधामध्ये ज्यांनी आवाज उठवायला पाहिजे या सगळ्या विषयावरती शहरावरल्या, ते राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार शांत आहेत. शिवसेना ठाकरेंची गुंडा गाशा गुंडाळल्यात जमा आहे. जी राष्ट्रीय काँग्रेस आहे त्याचा कुठे तपासच नाही. त्याच्यामुळे सगळं सैरभैर चाललेलं आहे. जनहो तुम्ही जर बोलला नाही तर शहराचं वाटोळं होईल. शहराचा हे आत्ताचा जे कारभार चालू आहे तो इतका स्वच्छंदी कारभार आहे, तो जर पाहिला, जर टॅक्सपेयर म्हणून तुम्ही यांना जाब विचारायला सुरुवात केली नाही तर पुढचा काळ फार कठीण असेल. शहराचं जे हे चांगलं सौंदर्य आहे, जे वैभव आहे, त्याला बकालपणा आहे. म्हणून जनहो तुम्ही बोला. धन्यवाद.